शिंदेंच्या फेसबुक पेजवरून ठाकरेंना फॉलो करण्यात आलेलं आहे. शिंदेकडून ठाकरे गटाच्या फेसबुक पेजला फॉलो करण्यात आलंय. शिंदेच्या खासगी पेजवरून ठाकरे गटाला फॉलो केलं गेलेलं आहे. महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय सोशल मीडियावरती. एकनाथ शिंदेच्या फेसबुक अकाउंटवरून, फेसबुक पेजवरून ठाकरेंना फॉलो करण्यात आलेलं आहे. शिंदेकडून ठाकरे गटाच्या फेसबुक पेजला फॉलो करण्यात आलंय. शिंदेच्या खासगी पेजवरून ठाकरे गटाला फॉलो केलं गेलं आहे. नवीन सरकारची स्थापना झाल्यानंतर आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी राज्याच्या विराजमान झाल्यानंतर ही नवीन बातमी आता आपण पाहतो. एकनाथ शिंदेच्या फेसबुक पेजवरून ठाकरेंना फॉलो करण्यात आलेलं आहे. शिंदेकडून ठाकरे गटाच्या फेसबुक पेजला फॉलो केलं गेलेलं आहे. शिंदेच्या खासगी पेजवरून ठाकरे गटाला फॉलो केलं गेलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक राजकीय घडामोडी घडतायत. मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार आणि एकनाथ शिंदे विराजमान झालेले आहेत. आणि त्यानंतर आता आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एकनाथ शिंदे यांच्या फेसबुक पेजवरून ठाकरेंना फॉलो करण्यात आलेलं आहे. शिंदेकडून ठाकरे गटाच्या फेसबुक पेजला फॉलो केलं गेलेलं आहे. शिंदेच्या खासगी पेजवरून ठाकरे गटाला फॉलो करण्यात आलंय. तर ही फॉलोअरची लिस्ट आपण पाहतोय, कोणकोणत्या पेजेसला एकनाथ शिंदे यांच्याकडून फॉलो केलं जात आहे. तर देवेंद्र फडणवीस, शिवसेना, त्यासोबतच JP Nadda, Amit Shah, Narendra Modi या सगळ्यांना फॉलो करत असताना आता त्यामध्ये आणखीन एक ॲडिशन झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या फेसबुक पेजवरून ठाकरेंना सुद्धा फॉलो केलं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या फेसबुक पेजवरून ठाकरे यांना सुद्धा फॉलो करण्यात आलेलं आहे. फेसबुक पेजला फॉलो केलं गेलेलं आहे शिंदेच्या खासगी पेजवरून. एकीकडे कायमच शिंदेकडून उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं जातं आणि दुसरीकडे आता एक नवीन राजकीय घडामोड, नवीन नांदी आपण पाहतोय.